गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो. <clears throat> आजचा दिवस खरं तर खूप भावनिक असा आहे, म्हणजे खूपच भावनिक. म्हणजे तुम्ही आज सर जसं बोलले, गौरव सर, दुःख आम्हाला होतच आहे. प्रत्येक शिक्षकाला का होईना थोडंफार दुःख असतं. त्यातल्यात काही विद्यार्थ्यांनी पण त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, थोडं त्यांना वाईट वाटतंय. पण ठीक आहे, एक बघायला गेलं बाळांनो तर हा एक आनंदाचा दिवस पण म्हणता येईल, because of की तुम्ही आजपासून तुमच्या म्हणजे आयुष्याच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्ही सगळे लोक आज खूप भक्कमपणे उभं राहणार आहात. आता एक वीस तारखेला बाळांनो तुमची बोर्ड एक्झाम चालू होणार आहे टेन्थ स्टँडर्डची. त्यानंतर एक दहावीची एक्झाम झाल्यानंतर पुढे तुम्हाला एज्युकेशनसाठी एक इलेव्हन ट्वेल्थ नंतर तुम्ही कोणी सीईटी, कोणी जे डबल ई, कोणी नीट असे वेगवेगळे एक्झाम तुम्हाला क्रॅक करावे लागणार आहेत तुमच्या ब्राईट फ्युचरसाठी. ज्यावेळी तुम्ही आता दहावीला काही मुलांनी बऱ्याचशा गोष्टी मिस केल्या, फॉर एक्झाम्पल की आम्ही बोलत असायचो प्रत्येकाला अभ्यास कर, अभ्यास कर बाळा, हे नको करू, ते नको. काही विद्यार्थ्यांना आमचा राग देखील यायचा खूप, म्हणजे माझा तर प्रचंड राग यायचा काही स्टुडंटला, खास करून बॉईजला, की सचिन सर लागले मागे मोटिवेट करायला, ज्ञान द्यायला लागले. पण ते चुकीचं नव्हतं, याचा अनुभव तुम्हाला आता येतोय because of की दहावीला सीसीटीव्ही लावले सगळ्या स्कूलमध्ये, बरोबर. मी आधीपासून बोलत होतो की बाळांनो अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, पण तुम्ही कोणीही माझ्या म्हणजे एकही शब्द ऐकण्याच्या पलीकडे होते सगळे. प्रत्येकाला राग यायचा की सचिन सर आले म्हणजे ज्ञान द्यायला लागले. आपण वर्गामध्ये फक्त अभ्यासच केला नाही तर आपण एन्जॉय देखील केलाय. प्रत्येक गोष्टीत हसणं खेळणं असेल, प्रत्येकाच्या समस्या आपण सगळ्या गोष्टी केल्या, खूप सगळ्या गोष्टी आपण एन्जॉय केलेल्या आहेत. त्याबरोबर आता तुम्हाला अकरावीला पुढे ऍडमिशन घ्यावं लागेल बाळांनो. अकरावीला ऍडमिशन घेत असताना आम्ही तर तुमच्यासोबत आहोतच. इथे टीचमी क्लास आहे, सीईटी करायची असेल कोणाला, जे डबल ई करायची असेल, नीट करायची असेल, काही करायचं असेल, तुम्ही आवर्जून आम्हाला भेटा. तुम्हाला करिअर गायडन्स म्हणजे पुढच्या गोष्टीसाठी देखील काय अडचण असेल, गौरव सर असतील, आमचे मित्र जगताप सर असतील, राहुल सर, आम्हाला तुम्ही येऊन मिळा, भेटा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला कुठल्याही अडचण असेल पुढच्या एज्युकेशन रिगार्डिंग इलेव्हन ट्वेल्थ नंतर तुम्ही मोठे झालात, तुम्ही चांगले डॉक्टर इंजिनियर झालात तर आम्हालाही चांगलं वाटेल की आमचा विद्यार्थी डॉक्टर झाला, इंजिनियर झाला. बऱ्याचशा तुमच्या आईवडिलांनाही चांगलं वाटेल, जगताप सरांना चांगलं वाटेल, मला, गौरव सरांना, सगळ्यांना चांगलं वाटेल की आमचा इथे स्टाफ देखील खूप बेस्ट स्टाफ आहे. जगताप सर जसं बोलले आता बरेचसे स्टुडंट की जगताप सर म्हणजे मॅथ्स एकदम म्हणजे म्हणावं लागेल की किडा आहे, बरोबर आहे? खरंच किडा. त्यांचं मॅथ्स म्हणजे एकदम जबरदस्त आहे एकदम. म्हणजे ते मॅथ्स ज्यावेळेस शिकवतात त्यावेळेस इकडचं तिकडचं हे ते करून स्टुडंटला पूर्ण समजलं पाहिजे, यासाठी जगताप सर परे पुरेपूर प्रयत्न करतात. राहुल सर, राहुल सर शिकवतात खूप छान, पण ओरडतात खूप जास्त, because की तुमच्यासाठी तुम्हाला कळायला पाहिजे. ते त्यांना विचार करत नाही की त्यांचा व्होकल कॉर्ड खराब होऊन जाईल, ठीक आहे, पण ते <laughs> खूप जास्त ओरडतात. टीचमी क्लास चाळीसगाव तालुक्यातल्या सर्वसामान्य मुलांसाठी आहे. सर्वसामान्य मुलं, शेतकऱ्यांचे मुलं असतील, खूप मोजकी फी आपल्याकडे, खूप मोजकी. फक्त एवढं आहे क्लासचं वैशिष्ट्य की आपला क्लास एक ग्राउंड फ्लोअरला आहे. बाकीचे क्लासेस पाहिले तुम्ही मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत, because of की त्यांनी खूप जास्त अव्वाचे सव्वा काय घेतली फीस. मी बाकीच्या क्लासेसला नावं ठेवत नाहीये, बाकीचे क्लासेसही चांगले, तिथेही चांगलं एज्युकेशन मिळतं. त्याचबरोबर आपल्या टीचमीलाही बेस्ट एज्युकेशन मिळतं. तर नियोजन खूप छान केलं. पल्लवी मॅडम, सना मॅडम यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा. त्यांनी खूप रात्री आठ पर्यंत मेहनत केली, फुगे लावले, ठीक आहे. सर्व विद्यार्थी, तुम्ही एक शिक्षक म्हणून आम्हाला खूप आदर दिला, त्याबद्दल मी खरंच ऋणी आहे. काहींना वाईटही वाटलं माझं बोलणं, फरक पडत नाही, पण त्याचा फरक तुम्हाला पडला पाहिजे, त्याचा अनुभवही तुम्हाला आता येईलच वीस तारखेला, ठीक आहे. कारण की पेपर खूप स्ट्रिक्ट होणार आहे, ठीक आहे. पुढच्या भावी वाटचालीस तुम्हाला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा, ठीक आहे.